मस्त अशी आपण शाबूस तांदळाची खिचडी बनवलेली आहे. पाहू शकता किती मोकळी फडफडीत झालेली आहे. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासासाठी खिचडी आणि खिचडी बनवणं एकदम सोपं आहे. झटपट आपण कशी बनवतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी मिरच्या चिरून घेतल्यात खिचडीसाठी आणि हे तूप आहे आणि इथं मी शाबूस तांदूळ रात्री भिजत घातलेत. तसं तर एक आठ दोन तासामध्ये भिजतात, पण रात्री घातल्यानंतर खूप छान भिजतात. हे पाहू शकता मस्त असे भिजलेले आहेत आणि एकदम असे सॉफ्ट झालेत. पाहू शकता कसे दाबले की होतात. आणि ह्याच्यासाठी आपल्याला शेंगदाणे भाजायचे, तर मी इथं शेंगदाणे पण भाजून घेतलेत. आणि आता ह्या शेंगदाण्यांचा मी कूट करून घेणार आहे. तुम्ही हवे तर या शेंगदाण्याची अशी फोलकटं पण काढून घेऊ शकता, पण मी काय काढणार नाही आता, कारण माझ्याकडे तेवढा वेळ पण नाही आणि काही गरज पण वाटत नाही. हे पाहू शकता असे काढायचे. पांढरा कूट हवा असेल तुम्हाला तर, पण आम्हाला चालतो. हे पहा, इथं आपण शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. हे पाहू शकता गरम होण्यासाठी. आणि मी चार माणसांसाठी खिचडी बनवत आहे, त्या हिशोबाने टाकत आहे. तुम्ही पाहू शकता. आपण आता मिरची टाकून घेऊया तुपामध्ये. छान छान मिरची भाजून घेते मी ही. आता आपण ह्याच्यामध्ये शाबूस तांदूळ पण टाकून घेऊया. इथे पाहू शकता सगळे, आणि किती मस्त असे भिजलेले आहेत. रात्री भिजत घातल्यामुळे छान भिजतात. आपल्याला यांना हलवून घ्यायचे. आणि ह्यातच हा शाब शाबूस तांदळामध्ये हा शेंगदाण्याचा कूट पण टाकते मी. हवा असल्यास तुम्ही बटाटा पण टाकू शकता. कोण बेल वाजवले काय माहित. हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये शाबूस तांदूळ आणि आणि तुम्ही बटाटा पण वापरू शकता, खूप छान लागतो तो पण. उकडलेला टाकू शकता किंवा कच्चा असेल तर थोडासा चिरून ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मला नाही आवडत बटाटा, त्यामुळे मी नाही टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय, पाहू शकता. आणि आता हे थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चवीसाठी साखर टाकून घ्यायची, ज्यामुळे खूप छान लागते खिचडी आणि मऊ सॉफ्ट पण होते. आता हे आपल्याला बारीक गॅसवरती थोडीशी झाकून ठेवायची एक पाच मिनिटं. आता आपण खिचडी झाली का ते पाहूया. थोडासा तिला दांडा देऊया आणि जर आपल्याला अशीच कडक वाटली तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा, ज्यामुळे एकदम मऊ सॉफ्ट होते. पाहू शकता किती छान मोकळी फडफडीत झालेली आहे.
पंढरीच्या वारीमध्ये जशी मिळती खिचडी तशी. आणि हिला काय पाण्याचा हपका वगैरे मारायची बिलकुल गरज नाही, एकदम मस्त मऊ झालेली आहे. जर तसं वाटलं तुम्हाला शाबूस तांदूळ थोडं कमी भिजलेला असेल तर तुम्ही ह्याच्यावरती थोडंसं पाणी चिटकू शकता. आता ही आपली खिचडी तयार झालेली आहे, खाण्यासाठी रेडी. सबस्क्राईब शेअर जरूर करा. धन्यवाद.